नमस्कार शेतकरी मित्रांनो, रविवार 12/5/2024 जबरदस्त पाऊस संपूर्ण महाराष्ट्रात आहे. विजांच्या गडगडाटासोबत हवेचा वेग वाढलेला राहील. मराठवाडा आणि विदर्भात हवेचा वेगसुद्धा वाढलेला राहील. पावसाची सुरुवात सातारा, सांगली, सोलापूर, पुण्याचा काही भाग म्हणजे पुण्याचा दक्षिणेकडील भाग, कोल्हापूरचा काही भाग इथे दुपारच्या आधी सुरुवात होईल. कदाचित 12 वाजताच्याही आधी तिथे पावसाला सुरुवात होऊ शकते. नाशिकमध्ये अहमदनगरचा जो पश्चिम उत्तर भाग आहे त्या भागात, त्यानंतर ठाणे, जळगावचा काही भाग, धुळेचा काही भाग, संभाजीनगरचा पश्चिम भाग इथे सुद्धा दुपारच्या आधीच पावसाला सुरुवात होणार. नांदेड आणि लातूरसुद्धा. त्यानंतर हळूहळू हा पावसाचा स्प्रेड वाढेल आणि संपूर्ण महाराष्ट्रात जबरदस्त पाऊस होणार आहे. यात काही ठिकाणी म्हणजे जसं की सोलापूर, धाराशिव, नांदेड, लातूर, त्यानंतर सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि रत्नागिरीचा काही भाग इथे जबरदस्त पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. ठीक आहे. त्यानंतर आणखी कुठे जास्त पाऊस आहे तर आणखी जर पाहायला गेलो आपण तर चंद्रपूर जिल्हा, गडचिरोली जिल्ह्याचा काही भाग चंद्रपूर लगतचा, इथे आपल्याला जबरदस्त पाऊस पाहायला मिळेल उद्या. कमी पाऊस कुठे आहे तर कमी पाऊस आपल्याला विदर्भातल्या काही भागात, म्हणजे जसं की कमी पाऊस, बरं पाऊस नाही हा विषय नाही, कमी पाऊस. आणि यातल्या यात काय होतं नेमकं, कुठेतरी खूप जबरदस्त एखाद्या किलोमीटरच्या एरियात पाऊस पडतो. मग परत आपण अमरावती जिल्ह्यात कमी पाऊस सांगणार तर लोकांच्या कमेंट येतात की इथे खूप जबरदस्त पाऊस पडला. परंतु बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धेचा काही भाग या भागात आपल्याला पावसात कमतरता पाहायला मिळेल बाकी महाराष्ट्राच्या तुलनेत. परंतु 12/5/2024 रोजी रविवारी जबरदस्त पाऊस संपूर्ण महाराष्ट्रात होणार आहे. त्यातल्या काही भागात जास्त, मी ते तुम्हाला सांगितलं. काही प्रश्न असतील तर कमेंट करा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. नाव म्हणजे मी चालू जेव्हा वातावरण बनेल तेव्हासुद्धा व्हिडिओ देणार आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोचवा. 13 तारखेचा, 14 तारखेचा हवामान अंदाज उद्या सकाळीच मी तुम्हाला देणार. धन्यवाद.